तर मी आहे ना काल माझ्या माहेरून आलेली आहे आणि आज पापड केलेले आहेत. तर माझ्या सासूबाईंनी पीठ वगैरे दळून आणून ठेवलं होतं, सकाळी मळून पण दिलं आणि त्या थोड्याशा बाहेर गेल्या होत्या ना, तर मी मी पापड लाटले आणि मी एकटीनेच नाही लाटले, तर आमच्या आत्या पण होत्या पापड लाटायला आणि त्या त्यांच्या रूममध्ये गेलेल्या आहेत आता. आणि अजून मला भरपूर काम आहे, तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सगळं दाखवणार आहे. आमचं रॅक खूप खराब झालेलं आहे, आमचे डबे पण खूप खराब झालेले होते ना, तर मी डबे घासायला काढलेले आहेत. आणि माझ्या सासूबाईंना टाइमच नसतो, कारण की आमच्या घरच्या शेतामध्ये थोडंसं काम असतं, तर त्या शेंगा काढायला गेलेल्या आहेत, थोड्याशा आम्ही खायला खाण्यासाठी लावलेल्या आहेत. तर मी आता हे सगळं आवरून घेणार आहे, ते शेतात गेलेले आहेत आणि मग त्यांना थोडीशी हेल्प होईल मग माझ्या कामाची. आता मी थोडंसं पाहून घेते की डब्यामध्ये सासूबाईंनी काय काय ठेवलं आहे, तर जरा शोधते मी, काही सापडलं तर सापडलं. तर सासूबाईंचे पैसे वगैरे असले तर बघते मी थोडेफार. मी सगळे डबे खाली काढून घेतलेले आहेत आणि आता रॅक पुसायला घेतलेले आहे. तर ते सगळंच अजून तिथं आहे ना, दिसतंय ना ते सामान, ते सगळं खाली घेणार आहे आणि सर्व घासून वगैरे डबे मला लावायचे आहेत. आणि त्यानंतर परत अजून आता मी घेतलेले आहे फरशी पुसायला. तर माझी फरशी पुसून झाल्यानंतर मला अजून खूप कामे पडलेले आहेत, ती पण करायची आहेत. तर तुम्ही पाहू शकता मी सगळे डबे घासायला काढले होते, तर ते घासून घेतलेले आहे आणि असे व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. आणि माझा किचन वटा पण आवरून झालेला आहे, सगळा स्वच्छ मी सगळा स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि आम्ही हे बेसिंग वापरत नाही आहे, कारण की इथं आम्ही म्हणजे नळ नाही आहे इथे, तर आम्ही असंच ठेवलेलं आहे हे बेसिंग. तर असं स्वच्छ करून ठेवलेलं आहे हे बेसिंग आणि <clears throat> खूप छान किचन वाटा पुसून ठेवलेला आहे. पण हे लिंबाचे पांढरे डाग पडलेले आहेत, तर ते निघत नाहीत लवकर. आणि माझी फरशी वगैरे पुसून झालेली आहे असं स्वच्छ. तर किचन आवरून झालेलं आहे, तर माझा स्वयंपाक बाकी आहे. किचन आवरण्यासाठी मला सात संध्याकाळचे सात वाजून गेलेले आहेत आणि आमचा हॉल आहे ना तो पण आवरून घेणार आहे मी, तर स्वयंपाक झाल्यानंतर आवरणार आहे तो आता. आणि हे सगळं किचन माझं व्यवस्थित मी भांडे वगैरे लावून घेतलेले आहेत. नंतर हॉल आवरताना मी तुम्हाला पुढील व्हिडिओ दाखवेल.